जय शिवराय भावांनो, तर आम्ही आलेलो आहे वाशिमच्या बालाजी मंदिरामध्ये. तर चला जाऊया मंदिरामध्ये. हे आहे मित्रांनो तेव्हाच्या काळातलं लाकडी सभामंडप, इकडे बघून घ्या. आणि या सभामंडपाच्या समोर हा ध्वज आहे. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला, हे आहे आपलं कमळाचं छोटंसं तलाव किंवा आपण त्याला पॉट अशी म्हणू शकतो. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला नेत आहे मंदिरामध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही ना लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. असेच चांगले चांगले वाशिम जिल्ह्यातले, दुसऱ्या जिल्ह्यातले व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवर. तर इकडे बघा किती मोठी घंटा होती. आणि चला आता जाऊया मंदिरामध्ये. तर हे बघा गाईज, पाषाण प्लस लाकडांनी बांधलेलं आहे गाईज हे मंदिर. तर आतमध्ये पाषाण आहेत. तर चला गाईज, मी तुम्हाला आता बालाजीची मूर्ती दाखवतो. तर इकडे बघा गाईज, ती समोर दिसत आहे ती आहे बालाजीची मूर्ती. उत्खननातून मिळालेली मूर्ती आहे मित्रांनो ती. आणि इकडं समोर बघा, इकडं संतांचे देवी देवतांचे फोटो आहेत. तर चला आता तुम्हाला मी मंदिर वगैरे, संपूर्ण मंदिर, बाहेरचा परिसर वगैरे सगळं दाखवतो. तुम्ही लाईक करायला विसरू नका गाईस आणि सबस्क्राईब पण करून टाका. तर चला मग माझ्यासोबत सोबत. मंदिराच्या गोल सभागृहात तिन्ही बाजूंनी मूर्त्या आणि प्रवेशद्वारे आहेत. तर मंदिर आणि इथे घंटा पण दिसत असेल तुम्हाला. तर मंदिराच्या बाहेर पडलो तर इथे चौबाजूनी परकोटाला लागून खोल्यांची व्यवस्था केलेली पण दिसते. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती सांगतो. तर इकडे बघा, हे माझे मित्र आहेत, हे मी ब्लॉग काढत आहे म्हणून हसत आहेत माझ्याकडे बघून. तर जाऊ द्या, चला मी तुम्हाला या मंदिराबद्दल सगळी माहिती सांगतो. तर या मंदिराबद्दल सांगायचं झाल्यास नागपूरकर भोसले यांच्या कारकिर्दीत प्रमुख सरदारात भवानीपंत काळू हे होते. ते वाशिमजवळील मंगरुळपीर गावचे होते. तर गाईज, असं म्हणतात की त्यांनी ना एका लढाईला जाण्यापूर्वी आपले भगवान बालाजी यांना वचन दिलं होतं की जर आम्ही ही लढाई जिंकलो तर हे मंदिर आम्ही बांधील. तर त्याप्रमाणे मित्रांनो त्यांनी हे मंदिर बांधले. आणि या मंदिराबद्दल सांगायचं झाल्यास हे मंदिर 1778 साली बांधलेलं आहे. या मंदिराचा गर्भगृह पहा किती सुंदर अशा प्रकारचा आहे. चौबाजूनी झाडे आणि हे लाकडाचं जे तुम्हाला बांधकाम दिसत आहे ना, ते मित्रांनो ते तेव्हाचं नाही, ते आताचं आहे. आणि हे बघा किती सुंदर अशा प्रकारचं दगडाचं बांधकाम आहे. आणि हा आहे मंदिराबाहेरचा परिसर. तर चला भेटू. तर सुंदर अशा प्रकारचं कलरिंग वगैरे झालेलं आहे मंदिराला. आणि हे मंदिराबाहेरचं वातावरण बघा किती प्रसन्न अशा प्रकारचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.